येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या उपोषणाला प्राचार्य लक्ष्मणजी हाके साहेब तसेच नवनाथ आबा वाघमारे यांना ओबीसी समाजाचा जाहीर पाठिंबा म्हणून आज आम्ही परभणी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव वडीगोद्री येथे जात आहोत. आणि गेल्या 6 दिवसापासून लक्ष्मण हाके साहेब आणि नवनाथ आबा पडळकर हे उपोषणाला बसले असून 6 दिवसामध्ये शासनाने कोणतीही या संदर्भात दखल घेतलेली नाही आणि शासनाने तात्काळ त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाही तर सर्व ओबीसी समाज रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करीन, याची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती शासनाची राहील. त्यांनी शासनानं तात्काळ या आंदोलनाची दखल घ्यावी एवढीच या ठिकाणी आम्हाला शासनाला विनंती आहे.
एकच पर्व,
ओबीसी सर्व. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक बहुजन, एक ओबीसी.
नाही कुणाच्या बापाचं.
जो ओबीसी की बात करेगा
वही देश में राज करेगा.
जो ओबीसी हित की बात करेगा
वही देश में राज करेगा.
जो ओबीसी हित की बात करेगा ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
वही देश में राज.